आयला मालक आज कुठे गेले काय कळणार का? सारखं गोट्यात कुठतरी धडपडत असतं बरं का. अरे 3 टाइम धार काढत होतो तेव्हा चांगला मी गोंधाळलो होतो बरं का. आयला कस काय काय झालं, काय दूध कमी पडले का काय कळनाच. आज मालक फिराकलंच नाही का. का 2 टाइम घेतली काय धार कुणा आईच्या गावातला का. मला एक सांगा, तुमच्या समाजातले सगळेच जवळजवळ बरं का गाड्यांच्या मागे जी पळते ते का नाही, ते पळण्याचं कारण मला कळेल का? तसं परफेक्ट सांगू शकत नाही बरं का मी बी, पण हो का मी लहान असल्यापासून माझा बाप बी गाड्या ताणत होता, माझा आजोबा बी गाड्या मागे पळत होता, आम्ही बी लागलो पळायला मोठं झाल्यावर. मग कसं आहे माहिती आहे का, शेवटी आतनी बी फिलिंग वाटते आम्हाला की आम्ही मालकासाठी काहीतरी करतोय, चोरांना ताणून लावतोय किंवा असं वाटतं आणि भारी वाटतं. आणि शेवटी आम्हाला बी आवडतं बरं का मागं पळायला, पण शेवटी धंदा रिस्की बी आहे बरं का. कधी कधी थोबडावर लात बसते, मग दुखायचं मग दोस्तो आम्ही थांबतो, पुन्हा पळताना गाड्या चालू करतो.